नमस्कार, Rashmi Borkar रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण खूप वर्षांनीच जवळजवळ मी आलेली आहे, माझी तब्येत बरी नसल्यामुळे. तर आता आपण सतत ज्या आपण रेसिपीज टाकणार आहोत त्यासाठी तुम्ही नक्की वाट बघत असाल तर ती आता पुन्हा आपण सुरुवात केलेली आहे. हे बघा, आपण करायचं आहे अननसाचा न प्रिझर्वेटिव्ह वापरून केलेला हा मुरंबा आहे, कसा मस्त झालेला आहे. तर हीच रेसिपी आपण पुन्हा तुम्ही न स्किप करता पाहणार आहात. हे बघा, अशा प्रकारे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. सुरुवातीला अननसाची सालं काढली, मधला कठीण भाग काढून टाकला आणि अननसाचे बारीक तुकडे केले. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता, मी अशा पद्धतीने केलेले आहेत. आता आपण अननसाच्या फोडी पातेल्यात घ्यायच्या आणि कुकरमध्ये ते पातेलं ठेवायचं आणि 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या, चांगलं शिजवून घ्यायच्यात अननसाच्या फोडी. चला आपण शिजवायला ठेवूया. हे बघा, कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि एक रिंग ठेवलेली आहे की जेणेकरून पाणी खालचं आहे ते वरती भांड्यामध्ये येणार नाही. आणि हे भांडं आहे हे आपण आता त्यामध्ये ठेवून घेणार आहोत. आता आपण मीडियम गॅसवर ठेवूया आणि 3 शिट्या करून घेऊया. हे बघा, कुकरमधले थंड झालेले आहेत. आता हे जेवढं भांडं असेल त्याच्या 1.5 पट किंवा 1 पट साखर घ्यायची, म्हणजे जेवढं आहे तेवढ्याच फोडींच्या एवढी भांड्याने मोजून साखर घ्यायची आणि पाक करत ठेवायचं.
जाड बुडाचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या साखरेच्या थोडंसं जास्त साखर मी घेतलेली, अननसाच्या फोडीच्या थोडीशी साखर जरा जास्त घेतलेली आहे. आता ही ह्याच्यामध्ये टाकलेली आहे, कारण अननस माझं गोड आहे, म्हणजे जसं गोड आंबट असेल त्याप्रमाणे साखर आपण कमी जास्त करू शकतो. आता हे मंद गॅसवर ढवळत राहायचं. मी दीडपट घेतलेली नाही, जेवढ्याच तेवढी आणि थोडीशी जास्त असं घेतलेली आहे. गॅस कमी करायचं आणि सतत ढवळत राहायचं, म्हणजे त्याचा पाक तयार होतो. आणि पाक मध कसा असतो घट्ट, एका डिशवर घेऊन आपण बघतो आणि पुढे चालत नाही, म्हणजे पसरत नाही, तसं झालेलं पाहिजे. जर त्याप्रमाणे झालं की आपण गॅस बंद करायचा. तर आपण बघूया, तोपर्यंत मी ढवळत राहते. हे बघा, दालचिनीचे 4-5 तुकडे घेतलेले आहेत बारीक बारीक करून आणि थोडेसे वेलची सोलून घेतलेली आहेत, वेलचीचे दाणे. तुम्हाला आवडत नसतील वेलचीचे दाणे तर नाही टाकले तरी चालेल. आता हे आपल्याला हे बघा असं फेसासारखं झालेलं आहे आणि पाक आपला होत आलेला आहे. हे बघा, मस्त पाक होत आलेला आहे. आता ह्या वेळेला आपण हे टाकून घेऊया आणि मंद गॅसवरच होत राहू दे. आता पाक होत आला ना की आपल्याला समजेल, असं बघायचं पाक होत आलाय की आपल्याला अगदी मधासारखा घट्ट झाला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि पूर्ण गार होऊ द्यायचं. आता हे मी संध्याकाळी करते ना, तर दुसऱ्या दिवशी आपण बरणीमध्ये काचेच्या भरून ठेवायचं. आता त्यासाठी काचेची बरणी स्वच्छ धुवून आतून कोरडी करायची आणि अशीच उघडी ठेवून द्यायची. त्याप्रमाणे त्याच्यातलं जे दमटपणा असेल तो निघून जाईल आणि नंतरच मग हे भरून ठेवायचे. हे बघा, अशा पद्धतीचं होत राहतं, म्हणजे तुम्हाला समजेल की पाक कसा बघायचा. डिशमध्ये घेऊन सुद्धा आपण बघू शकतो.
गॅस बंद केलेला आहे आणि हे बघा असं अगदी मधासारखं घट्ट झालेलं आहे आपलं पाक. त्या म्हणजे आपलं अननसाचा मुरंबा अगदी रेडी आहे. तर त्यासाठी आपण कसं बघायचं पाक झालेलं ते मी तुम्हाला दाखवते. आता हे गॅस बंद केलेलं आहे, गरमच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जर असं पातळ वाटेल, पण ते थंड होत गेलं की बघा असं घट्ट झालं की समजायचं की आपलं मोरंब्याचा पाक अगदी परफेक्ट आहे. आता जेव्हा हे गार होईल ना तस तसं ते अजून जरा घट्ट होईल आणि पूर्ण गार असंच ठेवून द्यायचं, झाकण ठेवायचं नाही, थोड्या वेळाने ठेवायचं, नाही तर पाणी पुन्हा त्याच्यामध्ये जाईल आणि मुरंबा टिकणार नाही. तर आपण आता ही बाटली घेतलेली आहे, काचेची बरणी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि सुकवून, तर ह्यामध्ये आपण एअरटाईट जारमध्ये आपण भरून ठेवणार आहोत. बघा दुसऱ्या दिवशी हे बघा असं होतं, एकदम मधासारखं. हे बघा मध कसा असतो अशा पद्धतीने आपला एकदम अननसाचा मुरंबा मस्त काचेसारखा झालेला आहे बघा. आता हे आपण बरणीमध्ये काचेच्या भरून घेऊया. मुरंबा एकदम परफेक्ट झालेला आहे, कलर तर एकदम सुंदर आलेला आहे आणि असाच मधाप्रमाणे घट्ट असलेला असा मुरंबा वर्षभर टिकणारा आहे. तर चला मग आता अननसाचा सीझन चालू आहे, तर लवकर करायला घ्या आणि तुमचा मुरंबा कसा झाला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपीसह आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.